आणि तुम्ही ग्रामपंचायतची निवडणूक जिंकल्यानंतर अनिलराव, आम्ही कुठं काही कमी पडलेलो तुम्ही गाव ताब्यात घेतलं जरी आमदार तुमच्या पाठीमागे नव्हता तरी सगळे म्हणत होते आता गाव ताब्यात घेतले, आता गावाचा विकास करायला निधी कुठं आणणार?
नाही.
तर या ठिकाणी जे मागितलं ते द्यायचा प्रयत्न केला. त्यामुळं आपण सगळ्यांनी या ठिकाणी परतफेड म्हणेन मी, परतफेड करायची ती कमळ चिन्हाच्या पुढलं बटन दाबून. मला तळबीडमधून खूप अपेक्षा आहे. या भागातलं हे ऐतिहासिक गाव आहे. परवा परिवर्तन यात्रेच्या निमित्तानं सविस्तर बोललोय, जास्त वेळ बोलणार नाही. सगळी वेगवेगळ्या भागात फिरतोय, उमेदवार एकीकडे फिरते, मी एकीकडे फिरतोय, सगळेजण वेगवेगळ्या भागात फिरतोय आणि प्रचंड असं परिवर्तन करण्याचा मानस या ठिकाणी या कराड उत्तर मधल्या चारही तालुक्यातल्या जनतेने केलेला. विजय आपला निश्चित आहे, परंतु येत्या 4 दिवसामध्ये आपण गाफील राहून चालणार, अजिबात गाफील राहून चालणार. एक एक मत त्या मताचं नियोजन या ठिकाणी आपल्याला करावं लागेल. आता झाली लई गर्दी होते सगळं, ह्यो करल त्यो करल. आता आपले जे बूथ आहेत किती 3 ना, आपण ठरवलंय इथं परिवर्तन करायचं, पण ते परिवर्तन करताना आपलं मतदार यादीवर लक्ष पाहिजे. परगावी कोण आहेत ते बघा, जे विरोधात आहेत त्यांना पण समजून सांगा की गेल्या 25 वर्षामध्ये इथं काय केलं. हे मंदिर आहे, पवित्र मंदिर, ह्याच्या पुढला सभा मंडप तरी बांधला का? इथं बसलोय आपण. हे 2013 साली आपण बाबांच्या माध्यमातून घेतलं. ते हिंदुस्थान ते तुम्ही विषय काढला. 2013 साली सुद्धा संप चालू होता, परंतु त्या ठिकाणी त्यांच्यात आणि मॅनेजमेंटमध्ये बैठक करून ती कंपनी जिवंत ठेवायचं काम केलं. आता आमदार म्हणून त्यांना एवढं पण जमत नाही आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलंय, वरिष्ठांनी पण आमच्यावर विश्वास ठेवलाय की या ठिकाणी परिवर्तन होणार आणि आपल्याला परिवर्तन घडवायचं. आणि ऊसाचा विषय आहे, ऊसासाठी तुम्ही कुठे थांबलाय का?
नाही नाही.
भेलाय का? ऊस या तळबीडचा नेला नाही, तासावड्याचा नेला नाही, बेलावड्याचा नेला नाही, म्हणून आपण वर्धनची निर्मिती केली. प्रत्येक वर्षी वर्धन इथून ऊसाचा ऊस घेऊन जात असतो, त्याची बिलं पण आम्ही देतोय. 8 वर्षामध्ये आपण गेल्या वर्षी 3111 रुपये दर दिला. सह्याद्रीची ऊसाची टिमकी, बिलाची टिमकी वाजवायची, सह्याद्री पॅटर्न, सह्याद्री पॅटर्न. किती ऊसाचा दर दिला गेल्या वर्षी? 3100 रुपये दर दिला.
किती महिन्यानं ऊस नेला जातो? आपण सगळ्या शेतकऱ्यांचा वेळेत ऊस नेतो. ही निवडणूक ऊसाची नाही, ही निवडणूक सह्याद्रीची नाही, ही निवडणूक विधानसभेची आहे. आणि आमदाराला सवय आहे विधानसभेच्या निवडणुकीत ऊसाचं बोलायचं आणि सह्याद्रीच्या निवडणुकीत विकासाचं बोलायचं. आणि म्हणून आपल्याला या नाकर्त्या आणि बिनकामाच्या आमदाराला घरी घालवायचं आहे. हे काम आपल्याला ऐतिहासिक वारसा आहे, इथूनच सुरुवात झाली पाहिजे. आणि आपल्याला या महायुतीला जिंकायचं आहे. त्या महायुतीला जिंकण्यासाठी मनोज घोरपडे आमदार होणं गरजेचं आहे. आणि आपण सगळ्यांनी तळबीड मधल्या सगळ्या व्यक्तींनी, सगळ्या तरुणांनी विषय घरोघरी जाऊन आपल्या माता भगिनींना आता बोलले दादा की बाबा लाडक्या बहिणींचा विषय अनेक योजना आहेत, तर मी योजना सांगून वेळ घालवणार नाही. त्या दिवशी मी योजना सांगितलेली, एक महिन्यासाठी लाडकी बहीण योजना चालू केली. अमोल कोल्हेंना माहित नाही की 7,500 रुपये त्या ठिकाणी 5 महिन्याचं माझ्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर आले. 5 महिन्यापूर्वी, 6 महिन्यापूर्वी योजना चालू केली, 1 महिन्यापूर्वी नाही. ते पैसे पण खात्यावर आले. पण बोलताना एवढं रिटून बोलते, खोटं बोलते की आपलं मन विचलित होत. आणि म्हणून सगळ्यांनी खंबीर राहा. गेली 5 वर्ष आपण या ठिकाणी काम करतोय, तुमची ग्रामपंचायत सुद्धा चांगली काम करते आणि त्या पद्धतीनं आता काम झालं पाहिजे. आणि तळबीडला मी विनंती करेन की उमरज जिल्हा परिषद गटामध्ये सगळ्यात जास्त लीड तळबीड. बापू आता काय अडचण नाही, आता सगळं गट एका दुरीत आहे. आम्ही या ठिकाणी मनोजदादा आमदार झाल्यानंतर दाखवून देऊ. काळजी करू नका, काळजी करू. आणि म्हणून तरी तुम्हाला जी भीती होती मनात, म्हणून थांबून मनोजदादाच्या पाठीमागं ठामपणे उभा राहिलेलो आहे, ठामपणे उभा राहिलोय. आणि मग तुम्ही माझ्यावर प्रेम करता, मला मान खाली घालायला लावू नका, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
हे आपलं गणित कुठंतरी आता बिघडायला लागलंय. त्यामुळं कुठं इरिगेशनची भीती घालायची, कुठं म्हणायचं कुठं सातारा तालुक्यात दोन खासदार आहेत, आता साताऱ्यात उदयनराजे खासदार आहेत, आता वाईचे खासदार आहेत नितीन काका, तरी तुम्ही मग दोन दोन खासदार तिकडं दिले, आमदार तिथला देणार नाही, हे असं चालू केलं. तर आज मस्त कराडचा आमदार आहे. मला एक सांगा, इथं किती वेळा या तळबीड गावात येऊन गेले ते? त्यांच्या 10 वेळा मी इथे येऊन गेलो.
आणि आपण सगळेजण या कराड उत्तर मधील आहोत. तसं जर बघितलं तर 4 तालुके असं कुठंतरी काहीतरी होत. आपण लोकांना एक माहिती आहे की तुमच्याकडनं 25 वर्ष जरी तुम्हाला दिली तर तुम्ही अजून म्हणताय आम्हाला विकास करायचा. आज जर तुम्ही इथं सगळेजण आहे, मला एक सांगा, हे सगळं गाव बऱ्यापैकी कॉन्क्रिटीकरण दिसतंय, डांबरीकरणाचं आता काम चालू आहे, ह्यातलं आमदारांची कामं किती मला तुम्ही सांगा.
काहीच नाही, काही नाही.
हा? हा?
एकही काम नाही. 400 मीटरचा रस्ता तो बी.
हे इलेक्शन हातामध्ये घेतलेलं आहे आणि आज इरिगेशनचं जी इथं भीती घातली जाते. आता इरिगेशनला जर आपण बघितलं तर या ठिकाणी आंधरवाडी वगैरे ही मंडळी त्यांच्याकडे इरिगेशन बंद पडायच्या अगोदर गेली होती की बाबा असा असा विषय आहे, तुम्ही या ह्याच्यात लक्ष घातलं पाहिजे, नाहीतर आमचं जगायचं अवघड होईल. म्हणजे जगायचं अवघड बिवघड काय होत नसतं, डबं बांधायचं सेंटरिंगच्या कामाला जायचं, माणसं मिळत नाही म्हणजे. म्हणजे हे उत्तर आहे, तुम्ही माहिती घ्या, मांगवाड्यांच्या दोन्ही गावामध्ये माहिती घ्या. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ट्रीटमेंट त्या आमदारांनी दिली. त्यावेळेला जरा ते फॉर्म मध्ये होते, पालकमंत्री वगैरे, निराळे सत्तेची झिंग होती डोक्यात. त्या पद्धतीनं आज इथलं जरी इरिगेशन असलं तरी तुम्ही बिल भरताय म्हणून चालू आहे. असं काय करणार आहेत का त्यांच्या कार्यकर्त्याला विचारा, चल पुढच्या 5 वर्षाचं जे सरासरी लागते तेवढे पैसे अकाउंटला आमच्या टाका, देतो मत आहे, काय अडचण नाही.